ठरलं तर मग या मालिकेच्या वीस जूनच्या भागामध्ये अर्जुन धावत पळत कारमधून उतरतो. सायली, अस्मिता आणि कल्पना यांना मागे ठेवून गुरुजींना भेटायला येतो. गुरुजींना धावत पळत भेटायला येतो आणि म्हणतो, गुरुजी मला सुद्धा ही अशीच्या अशी पूजा करायची आहे, पण स्वतःहून नाही. गुरुजी म्हणतात, काय बोलताय तुम्ही, मला काही कळतच नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो, तुम्हाला ऍक्टिंग करायची आहे, तुम्हाला सगळ्यांच्या सोबत मला पूजा करण्यासाठी आग्रह करायचा आहे. म्हणजे या ज्या बायका आहेत ना, या जशी जशी पूजा करतायत ना तशीच तशी पूजा मला करायची आहे, पण ही मी एकटा स्वतःहून नाही करू शकत, मग सगळेजण हसतील माझ्यावरती. त्यामुळे तुम्ही माझ्या बायकोच्या समोर मला सांगायचं आहे की अर्जुन सुभेदार तुम्ही पूजा करा म्हणून. यावरती गुरुजी म्हणतात, अच्छा म्हणजे ऍक्टिंग करायची आहे का, तुम्हाला माहिती आहे का तसं मी काही सिरियलमध्ये ऍक्टिंग केलेली आहे गुरुजींची, तुम्हाला माहिती आहे ना सागर मुक्ताचं लग्न, अहो ते मीच लावलंय. यावरती अर्जुन म्हणतो, काय बोलताय, मग तर कामच झालं. गुरुजी म्हणतात, पण या सगळ्यासाठी मला ना असं अचानकपणे तुम्हाला लग्नासाठी सांगता नाही येणार, म्हणजे तुम्हाला अचानकपणे पूजेसाठी सांगता नाही येणार. तुम्ही एक काम करा, तुम्ही ऍक्शन म्हणाल का, कारण मला ऍक्टिंग करण्यासाठी ऍक्शन म्हणायला लागतं, कारण जेव्हा मी सिरियलमध्ये ऍक्टिंग करतो ना तेव्हा ऍक्शन म्हणतात ना. अर्जुन म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, मी तुम्हाला ऍक्शन म्हणेन. यावरती गुरुजी म्हणतात, ठीक आहे, तुम्ही ऍक्शन म्हटलत की माझी जोरदार ऍक्टिंग सुरूच झाली म्हणून समजा, मग तुम्ही आता चिंताच करू नका, तुम्ही जे बोललायत ना ते सगळं मी करेन. असं म्हणत गुरुजी अगदी चांगले सापडलेले असतात, ज्यांनी ऑलरेडी सिरियलमध्ये काम केलेलं असतं. अर्जुनचं कामच सोपं होऊन जातं. अर्जुन विचार करतो, वा हे तर खूप भारी झालं. तोपर्यंत इकडे आता कल्पना आणि अस्मिता सायली येतात पूजेसाठी. कल्पना म्हणते, काय रे अर्जुन, तू आम्हाला ठेवून तिकडे धावत पळत का बरं आलास? अर्जुन काहीच उत्तर देत नाहीये. तोपर्यंत अस्मिता काहीतरी टोमणा मारते. आता सगळेजण पूजा करायला लागतात. अर्जुन वाट पाहत असतो ते गुरुजींच्या सांगण्याची, पण गुरुजी अगदी एवढी मोठी बोललेले असतात ते सगळं विसरून जातात. अर्जुन सोबत एवढी केलेली चर्चा विसरून गुरुजी बायकांच्या पूजेचं सगळं सांगत बसतात आणि अर्जुन त्यांना ऍक्शन बोलायचा फक्त प्रयत्न करत असतो, पण गुरुजींचं काही लक्षच नसतं. अर्जुन छुक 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 करून त्यांना आवाज देतोय, पण त्यांचं लक्षच नाही. ते बायकांना आपली पूजा समजावून सांगतायत. बराच वेळ अर्जुन वाट पाहतो आणि हे काय बावळटपणा चाललाय, मी यांना पूजेसाठी सांगितले हे काय बोलतच नाहीये. असं म्हटल्यावर ती अर्जुनकडे गुरुजींचं लक्ष जातं. लक्ष गेल्यावर ती अर्जुन ऍक्शन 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 गुरुजी असं थोड्यात जोरातच बोलायला लागतो. आता मात्र गुरुजींना कळतं की आपल्याला ऍक्टिंग करायची आहे. मग गुरुजी म्हणतात, अर्जुन सुभेदार, अहो तुम्ही तिकडे काय उभे आहात? तुमची बायको तुमच्यासाठी इतका प्रयत्न करते, तुम्ही सात जन्म मिळावं म्हणून तुमच्यासाठी निर्जळी उपवास करते, तुम्ही इथे आलेलेच आहात ना, मग त्यांच्यासोबत पूजा करा चला. हे काय चाललंय तुमचं लांब उभं राहून, म्हणजे बायको पूजा करणार आणि नवऱ्याने नुसतं लांब उभं राहायचं का?
यावरती आता अर्जुन अधिक ऍक्टिंग करत म्हणतो, अहो गुरुजी पण हे बायकांचं व्रत आहे ना, बायकांनी ही पूजा करायची असते, मग मी कसं म्हणजे मी कसं ही व्रत करणार? गुरुजी म्हणतात हो हो बरोबर आहे बरोबर आहे, हे व्रत बायकांचं आहे. परत गुरुजी आपल्या नेहमीच्या गुरुजी वेशामध्ये जाऊन ऍक्टिंग विसरतात. अर्जुन विचार करतो, काय गुरुजी आहेत हे, म्हणजे यांनी मला आग्रह करायचा पुन्हा पुन्हा, तर हे पुन्हा गप्प बसले, असा विचार करत अर्जुन पुन्हा गुरुजींकडे बघतो आणि आता गुरुजींकडे बघत गुरुजी ऍक्शन ऍक्शन असं पुन्हा ओरडायला लागतो. बोला बोला मला पूजा करायची आहे. यावरती गुरुजी म्हणतात, अहो काय झालं मग, म्हणजे तुम्ही आत्ता इकडे आलेलेच आहात ना, हे बघा या सगळ्यांच्या नवऱ्यांपैकी तुम्ही एकटेच आहात की नाही, दुसरे कुणाचे नवरे असते त्यांना सुद्धा मी सांगितलं असतं पूजा करायला, आता तुम्ही आलाच आहात तर यांच्यासोबत पूजा करायला हरकत काय आहे, तुम्हाला काही हरकत आहे का? अर्जुन म्हणतो नाही नाही तशी मला काही हरकत नाहीये, तुम्ही म्हणत असाल तर मी माझ्या बायकोसाठी किंवा बायकोसोबत पूजा करायला तयार आहे. असं म्हणत अर्जुनचं काम सफल झालेलं असतं. मनातल्या मनात हसत गुरुजींना इशारा करत अर्जुन आता आपल्या मनाप्रमाणे पूजा करण्यासाठी सायलीच्या बाजूला बसतो. आता सायलीला हे खूप ऑकवर्ड वाटतं, कारण बाकीच्या बायका एक एकटा पूजा करतात, पण आपला नवरा आपल्यासोबत पूजा करतोय, मग सायली थोडीशी ऑकवर्ड होते. पण अर्जुन बिलकुल ऑकवर्ड न होता सायली जशी जशी पूजा करते तशी तशी पूजा करायला लागतो. सायली बिचारी इकडे पहा तिकडे पहा, कोण पाहतंय का पहा असं करत फायनली पूजा संपन्न होत असते. मग मात्र आता अर्जुन सायलीला म्हणतो, हसा हसा, अहो तुमचा नवरा तुमच्यासोबत पूजा करतोय आणि तुम्ही काय तोंड पाडून बसलेला आहात. मग सायली छानपैकी अर्जुनला सुद्धा कुंकू लावते, स्वतःला हळदी कुंकू लावून घेते आणि सागर संगीतपणे वडाचे सगळे पूजन करते आणि छानपैकी प्रार्थना करतात. आणि सायली अर्जुनकडे पाहते आणि मला ना अर्जुन सरांसारखाच किंवा अर्जुन सरस सातो जन्मी नवरा मिळावा यासाठी मी प्रार्थना करत आहे असं म्हणत ती वड वडाची पौर्णिमा पौर्णिमा पूर्ण करत असते. तोपर्यंत अर्जुन सुद्धा मला सुद्धा सायलीसारखीच बायको नाही सायलीच सात जन्म मिळायला हवे म्हणून आता वडाकडे प्रार्थना करतो. दोघांची पूजा संपन्न होते. मग आता वडाला सात फेरे मारण्याची वेळ येते. ज्या वेळेला वडाला सात फेरे मारण्याची वेळ येते त्यावेळेला मात्र आता इकडे अचानकपणे अर्जुन विचार करतो, आता मी वडाला सात फेरे कसे मारायचे. मग सायली फेरे मारत असताना अगदी नियतीनेच मदत करावी तशी आता पावसाची जोरदार सर येते. पावसाची सर आल्यामुळे पूजा झालेल्या बायका सगळ्या एका बाजूला जाऊन थांबतात जिथे आडोसा असतो. पण सायली मात्र काही आडोशाला जायला तयार नसते.
भर पावसात भिजत का होईना तिला तिची पूजा संपन्न करायची असते. आता मात्र सगळ्या बायका एका साईडला, गुरुजी एका साईडला, सायली अर्जुन एका साईडला. मग सायली आता भिजतच वडाच्या सात फेऱ्या पूर्ण करत असते. मग अर्जुन एका झाडाचं खूप मोठं पान झाडाचं खूप मोठं पान घेतो आणि सायलीच्या डोक्यावरती धरतो. सायली अर्जुनकडे पाहतच बसते आणि दोघं एकमेकांकडे पाहत पाहत आता मात्र वडाचे फेरे पूर्ण करतात. म्हणजे सायलीचे तर फेरे चालू असतात, पण तिच्या भोवती अर्जुन सुद्धा सात फेरे घालायला लागतो. आणि त्यानंतर मात्र आतला इकड्या बायका सगळ्या कुजबूज करायला लागतात की कल्पनाताई, अहो तुमची सून तर खूपच भाग्यवान आहे बरं का, म्हणजे बघा ना तिचा नवरा तिच्यासाठी ती एवढं छानपैकी ती भिजू नये म्हणून पान घेऊन आलाय, त्याचप्रमाणे तिची इतकी काळजी घेतोय, तिच्यासोबत पूजा करतोय, तिच्यासाठी फेऱ्या घालतोय, खरंच तुमची सून खूप भाग्यवान आहे असं म्हणत आता इकडे त्या बायका कल्पनाजवळ अर्जुनचं कौतुक करत असतात. अस्मिताचा नुसता जळफळाट होत असतो. अस्मिता खूप चिडत असते आणि रागारागामध्ये अर्जुनला हे सगळं करायला सांगितलंय तरी कुणी असं म्हणायला लागते. त्यावरती मग मात्र कल्पना म्हणते, अगं असू दे, त्याचं प्रेम आहे ना, त्याचं जर प्रेम असेल तर त्याला करू दे पूजा, तुझा काय एवढा जळफळाट होतोय असं म्हणत आता अस्मिताला कल्पना ओरडते. तोपर्यंत अर्जुन मात्र सायलीसोबत सात फेरे पूर्ण करतो. सात फेरे पूर्ण केल्यावरती तो सायलीकडे पाहतो, सायली सुद्धा अर्जुनकडे पाहते आणि अर्जुन सायलीला ह्या वटपौर्णिमेचं व्रत पूर्ण करताना बघून कल्पना, गुरुजी आणि बाकी सगळ्या बायकांना खूप खूप आनंद होत असतो. फायनली वडाची पूजा कंप्लीट होते. वडाची पूजा कंप्लीट झाल्यावरती अर्जुन तिघींनाही घेऊन घरी येतो. घरी आल्यावरती मग मात्र आता कल्पना घडलेला सगळा प्रकार सांगायला लागते. कल्पना म्हणते, तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे अर्जुनने आज न अर्जुनने आज तर खूप कमालच केली, सगळ्यांच्या सोबत अर्जुनने पूजा केली माहिती आहे, म्हणजे सगळ्यांच्या सोबत तिथे आता सायलीच्या सोबत सगळ्या बायकांसारखी पूजा केली. यावरती अर्जुन म्हणतो नाही हे नाही ते नाही. यावरती प्रताप म्हणतो काय अर्जुन, काय ऐकतोय काय मी? यावरती अर्जुन गडबडतो. त्यावरती अश्विन म्हणतो बरं झालं बरं झालं आज आम्ही इतक्या लवकर बाहेर नाही पडलो, नाहीतर इतकी एपिक न्यूज आम्हाला ऐकायलाच मिळाली नसती, म्हणजे एकदम भारी न्यूज दिलीस बरं का मम्मा, दादांनी वहिनीसाठी पूजा केली असं म्हणत सगळेच जण अर्जुनला चिडवायला लागतात. मग अर्जुन म्हणतो नाही नाही मी कुठे पूजा केली, अगं मम्मा अशी काय करतेस, तिकडे बघितलंस ना तू, ते गुरुजी किती हट्ट करत होते, म्हणजे त्या गुरुजींनी हट्ट केला ना म्हणून मला पूजा करायला लागली, नाहीतर माझी पूजा करण्याचं काही इच्छा वगैरे नव्हती, बघितलं ना तुम्ही की गुरुजी किती हट्ट करत होते.
यावरती कल्पना म्हणते, हो हो आम्ही सगळं बघितलं. अर्जुन तू वेळ घेऊन पेडगावला जाऊ नकोस बरं का, म्हणजे कसं आहे ना, तुझं आधीपासूनच ठरलं होतं म्हणून तू आम्हाला सोडण्यासाठी त्या वटपौर्णिमेच्या झाडाच्या इकडे आलास, त्यामुळे तू खोटं बोलूच नकोस. तुझं आधीच ठरलं होतं की तू सायलीसाठी पूजा करणार आहेस ते, आणि म्हणून तिकडे आलास, म्हणून आमच्या आधी धावत धावत कारमधून उतरून तिकडे गेलास, गुरुजींशी बोलायला लागलास. तुला काय वाटलं आम्हाला काही कळत नाहीये का की ही पूजा तुलाच करायची होती? सायली आता मनापासून अर्जुनकडे पाहते आणि तिला आता चेहऱ्यावरती एक गोड हसू येतं. सायलीच्या चेहऱ्यावरती गोड हसू येतं. मग मात्र अर्जुन गडबडतो, चला चला आपल्याला जायचंय ना ऑफिसला. यावरती चैतन्य म्हणतो, आत्ता ऑफिसला इतक्या घाई घेत जाण्याची काही गरज नाहीये, शर्मा दुपारी येणार आहेत ना. अर्जुन म्हणतो, नाही नाही, शर्मा जरी दुपारी येणार असले तरी मला जायला पाहिजे, चल चल निघ लवकर. चैतन्याला आता गडबडतो की आत्ता हा घाई घाईत चाललाय कुठे, म्हणजे सकाळी तर म्हणत होता की शर्मांची केस केवढी महत्वाची नाहीये किंवा शर्मा इतक्या लवकर येणार नाहीत, मग आत्ता ह्याला घाई कसली पडली असा विचार करत असताना अर्जुन म्हणतो, नाही नाही चला चला लवकर चला. विमल म्हणते, थांबा मी तुमच्या दोघांचे डबे देते. असं म्हणत विमल डबा भरायला जाते. अर्जुन डबा नको सांगत असतो कारण अर्जुनचा निर्जळी उपवास असतो, पण विमल काही ऐकत नाही. ती म्हणते, दादा थांबा मी तुमच्यासाठी पटकन पटकन टिफिन भरून आणते. आणि नाईलाजाने अर्जुनला थांबावं लागतं, अर्जुनला थांबावं लागतं आणि आता विमल छानपैकी डबा भरून आणते सुद्धा. मग दोघांचे डबे घेऊन आता चैतन्य ऑफिसला निघतो. अर्जुनला इतकी घाई का असते काय माहिती, कारण सगळ्यांच्या समोर त्याला खूप ऑकवर्ड झालेलं असतं. या सगळ्या प्रकरणामध्ये त्याला आता उगाच ऑकवर्डनेस येतो की मी उपवास केला, सायलीला काय वाटेल असं तसं, आणि म्हणून तो घाईघाईत डबा घेऊन बाहेर पडतो. सायली मात्र प्रेमाने अर्जुनकडे पाहत असते, म्हणजे खरंच यांनी ही पूजा मनापासून केली. सायलीला काही कळतच नसतं, पण तिला हे छान वाटत असतं. तोपर्यंत इकडे आता गोरेबाईंचा प्रियाला कॉल येतो. प्रिया म्हणते, काय झालं गोरेबाई, सापडली ना कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल, कुठे आहे, कधी द्याल मला तुम्ही? गोरेबाई म्हणतात, अहो तुम्ही आधी पैसे तर द्या. यावरती प्रिया म्हणते, सारखं काय हो पैसे पैसे पैसे, फाईल सापडली असेल तर तसं सांगा, म्हणजे मी बघेन पैशाचं काय करायचं ते. गोरेबाई म्हणतात, अहो असं काय करतायत तन्वी मॅडम, अहो तुम्ही आधी पैसे तर द्या, म्हणजे मी इतकं शोधलंय ना सगळं ती फाईल, पण काही मला सापडलंच नाहीये. प्रिया म्हणते, मग सापडलं नाही मग पैसे कसले देऊ तुम्हाला? गोरेबाई म्हणतात, सगळे लॉकर शोधलेत, आता दोन लॉकर शोधायचे बाकी आहेत, पण तुम्ही पैसेच देत नाही, इतकी सगळी मेहनत माझी वाया नाही का जाणार? प्रिया म्हणते, बघा ते दोन लॉकर शोधा, फाईल काढून हातात द्या, मग मी तुम्हाला पैसे देते. असं म्हटल्यावर ती गोरेबाई म्हणतात, हो पण माझ्या पैशांचं विसरू नका.
प्रिया विचार करते, काय ह्या गोरेबाई आहेत सारखे पैसे मागतायत, म्हणजे माझा मूड जेव्हा चांगला असेल ना तेव्हा त्या मूडची वाट लावायचं या लोकांनी ठरवलेलंच आहे, असा विचार करत प्रिया फोन कट करते आणि काहीही करून ती कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल मला सापडलीच पाहिजे, नाहीतर काही खरं नाही असा विचार करते. आणि तोपर्यंत इकडे आता सायली आपल्या रूममध्ये येते. सायली रूममध्ये येते तीच अगदी मोरपिसासारखी हलकी होत आणि तिच्या मनामध्ये आता अर्जुन सरांनी आज सगळे विधिवत केलं सगळं हे हे सारखं सारखं येत असतं आणि ती स्वतःशीच हसत असते. स्वतःशीच हसत हसत सायली आता रूममध्ये येते आणि तिला इतकं छान वाटत असतं. ती आता अर्जुनचा फोटो हातामध्ये घेते. तो फोटो हातामध्ये घेऊन त्याच्यावरून आता छानपैकी हात फिरवते आणि आता ती आपली डायरी लिहायला बसते. डायरी लिहायला बसल्यावरती ती पहिल्या वाक्य लिहिते की गेल्या वर्षीची वटपौर्णिमा आणि या वर्षीची वटपौर्णिमा यामध्ये माझ्यासाठी खूप अंतर आहे, असं आता डायरी लिहिण्याची सुरुवात करते. तोपर्यंत चैतन्य ऑफिसला अर्जुनला शर्मा केसबद्दल बोलत असतो. म्हणजे ह्या शर्मांच्या केसबद्दल काय प्रॉब्लेम आहे, काय हिअरिंगला बोलायचं किंवा कसं हँडल करायचं, पण अर्जुनचं लक्ष नसतं. चैतन्य म्हणतो, अर्जुन अरे काय चाललंय, मी तुझ्याशी काहीतरी बोलतोय, तुझं लक्ष कुठे आहे? अर्जुन म्हणतो, नाही हे नाही ते नाही असं म्हणत अर्जुन आता बोल काय बोलतोस असं म्हणायला लागतो. चैतन्य म्हणतोय, बघ मला वाटते बहुतेक तुला भूक लागलेली आहे, आपण एक काम करूया का, आपण डबे खाऊन घेऊया का, म्हणजे तुझं डोकं जरा ठिकाणावर येईल. अर्जुन म्हणतो, डबा नको नको, मला डबा नको. अर्जुनचा उपवास आहे हे सांगायला तो मात्र आता गडबडतो. तोपर्यंत सायली छानपैकी डायरी लिहित असते. त्या डायरीत लिहित असते, गेल्या वर्षीची वटपौर्णिमा ही जगासाठी मी केली होती, म्हणजे लोकांना काय वाटेल यासाठी ती वटपौर्णिमा केली होती, पण या वर्षीची वटपौर्णिमा मात्र मी माझ्या स्वतःच्या मनाने करत आहे. काहीही झालं तरी अर्जुन सरांसाठी ही वटपौर्णिमा करताना मला खूप भारी वाटत आहे असं सायली लिहित असते. इकडे अर्जुन डबा नाकारत असतो. चैतन्याला संशय येतो. चैतन्य म्हणतो, काय रे तू काहीच सकाळपासून खाल्लेलं नाहीयेस, पाणी प्यायलेलं नाहीयेस, डबा तरी थोडासा खाऊन घे की. अर्जुन नाही नाही म्हणत असतो. चैतन्याच्या लक्षात येतं बहुतेक याने उपवास केलेला आहे. इकडे सायली आता डायरी लिहिते की खरंच या वर्षीची वटपौर्णिमा माझ्यासाठी खूप खास आहे, कारण पहिल्यांदा यांच्यासाठी मनापासून पूजा केली आहे. एका सौभाग्यवतीला वड पूजून किती आनंद मिळतो हे मला पहिल्यांदा अनुभवायला मिळालेला आहे आणि तो अनुभव मला नेहमी दरवर्षी घ्यायचा आहे, दरवर्षी अर्जुन सरांसाठी पूजा करायची आहे असं म्हणत सायली आता डायरीमध्ये लिहून ठेवत असते. तोपर्यंत चैतन्य इकडे खाण्याचा आग्रह करतो, पण अर्जुन दिवसभरामध्ये दिवसभरामध्ये खाणं तर सोडा पाणी पण पित नाही आणि याचाच परिणाम अर्जुन घरी आल्यावरती आता इकडे चैतन्य आणि अर्जुन घरी येतात त्यावेळेला चैतन्य आता अर्जुनला ते बसवणार तर अर्जुनला चक्कर येते.
चक्कर आलेला अर्जुन आता खाली पडतो. खाली पडलेल्या अर्जुनला सायली आपल्या मांडीमध्ये घेते आणि सर काय झालं, सर काय झालं असं म्हणत त्याला आता उठवण्याचा प्रयत्न करते. त्यावेळेला मग मात्र कल्पना पाणी आणून देते. सायली ते पाणी अर्जुनला पाजते. अखेर सायलीच्या हातून अर्जुनचा उपवास सुटलेला असतो. अर्जुन या सगळ्याने धन्य होतो. सकाळपासून केलेली निर्जळी उपवास सायलीच्या हातून व्यवस्थित पूजा पार पडून सुटल्यामुळे अर्जुनला अगदी धन्य झाल्यासारखं जात असतं. तोपर्यंत इकडे आता कल्पना म्हणत असते, चैतन्य तू आलाच आहेस ना, तर आता जेवून जा. चैतन्य म्हणतो, नाही नाही कल्पना मावशी, मला अजिबात भूक नाहीये, दिवसभरामध्ये मी दोन डबे खाल्लेत ना. कल्पना म्हणते, दोन डबे? यावरती चैतन्य म्हणतो, हो, अर्जुनचा सुद्धा टिफिन मीच खाल्ला की. आता सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. अर्जुन त्याला गप्प बस गप्प बस असं सांगत असतो, पण गप्प बसायला चैतन्य कुठला? चैतन्य म्हणतो, कारण अर्जुनने सायलीसाठी निर्जळा उपवास केलाय ना, त्यामुळे त्याचा पण टिफिन मीच खाल्ला. आता अर्जुनने निर्जळा उपवास केल्याचं सगळ्यांसमोर येतं आणि सायली समोर आल्यावरती तिला पण जबरदस्त धक्काच बसतो.